तर ही रेशनच्या तांदळाची चकली बनवण्यासाठी म्हणजेच की खारुडी बनवण्यासाठी, ह्यालाच खारवडेसुद्धा बोललं जातं. मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि ही दुसरी वाटी. तुम्ही तांदळाचं माप घेताना घरामध्ये ग्लास असेल, वाटी असेल, कप असेल त्याच्यानेच घ्यायचा आहे. या तांदळाला आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हाताने चांगलं चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. आणि तांदूळ धुण्या अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे निवडून घ्या, म्हणजे ह्याच्यामध्ये लहान लहान बारीक खडे असतात, नुस्या झालेल्या असतात, ती सर्व घाण काढून टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही जुने तांदूळ वापरला तरी चालेल किंवा महागडे तांदूळ कोणतेही वापरला तरी चालेल, कोलम, बासमती. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. इंद्रायणी तांदळाचा वापर केल्याने ह्याचं बॅटर एकदम चिकट होणार, मग रिझल्ट एकदम चांगला येणार नाही. म्हणून इंद्रायणी तांदळाचा वापर शक्यतो टाळा. बाकी कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. अगोदर याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतो मी. तांदळाला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ मी अर्धा किलो वापरलेले आहेत, ते वाटीने दोन वाट्या इतकं तांदूळ झालेलं आहे. बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि झाकण लावून अगोदर आपल्याला एक दिवस किंवा किमान बारा तास तरी ह्याला भिजत ठेवायचं आहे. एक दिवस झालेला आहे किंवा बारा तास झाले असतील तरी झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता तांदळाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तांदूळ नरम पडलेले आहे आणि ह्या पाण्यामधून आंबट वास येत आहे. अगोदर आपल्याला ह्या तांदळामधलं पाणी वेगळं करायचं आहे, आणखीन एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदळाला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे. तांदूळ भिजवण्याची प्रक्रिया आपल्याला तीन दिवसापर्यंत करायची आहे, पण त्याच्यामधलं आपल्याला पाणी चेंज करत राहायचं आहे, कारण की पाण्याला आंबट वास येतो, म्हणून पाणी सारखं आपल्याला बदलत राहायचं आहे. किंवा बारा बारा तास, बारा गुणिले तीन अठ्ठेचाळीस तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे, पण तांदळाचं पाणी आपल्याला चेंजच करत राहायचं आहे. आता तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला पुन्हा पाणी भरायचं आहे आणि आता मी याला दोन दिवसापर्यंत झाकून ठेवणार आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आता झाकण लावायचं आहे, दोन दिवसापर्यंत याला भिजत ठेवणार आहे. अधूनमधून पाणी चेंज करत राहा किंवा बारा बारा तास म्हणजेच की अठ्ठेचाळीस तास भिजत ठेवला तरी चालेल. तीन दिवस झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. तीन दिवसामध्ये चांगल्या प्रकारे तांदूळ भिजतात आणि हा वाळवणाचा पदार्थ बनवताना म्हणजेच की ही चकली बनवताना तुम्हाला दोन ते तीन दिवसापर्यंत तांदूळ भिजवावंच लागेल किंवा बारा बारा तास तुम्हाला भिजवावं लागेल, म्हणजेच की अठ्ठेचाळीस तास तुम्हाला भिजवावं लागतील. आता पुन्हा मी ह्याच्यामधलं पाणी बाजूला काढतो. दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून ते सुद्धा पाणी बाजूला काढून टाकतो. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि हे तांदूळ ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगोदर ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्या. अगोदरच पाणी वापरलं की हे तांदूळ चांगल्या प्रकारे बारीक होत नाही आणि एकदाच संपूर्ण तांदूळ नाही वापरायचा आहे, थोडं थोडं करूनच ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि पातळ किती करायचं आहे, जितक्या प्रमाणामध्ये ताक पातळ असतं तितक्या प्रमाणामध्येच हे बॅटर सुद्धा आपल्याला पातळ करायचं आहे. पण अगोदर तांदूळ बारीक वाटून घ्या, मगच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि थोडं थोडं करून पूर्ण बॅटर आपण बनवून घ्यायचं आहे. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी पीठ चाळायची बारीक छिद्राची चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे, कारण की तांदूळ चांगल्या प्रकारे बारीक वाटले जात नाहीत पाण्यामध्ये वाटल्यावर. आणि ह्याला चाळून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे, असं चमच्याने असं गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेतल्यावर शेवटी असे लहान लहान दाणे राहतात, हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यांना सुद्धा बाकीच्या तांदळाबरोबर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं करूनच वाटलं की एकदम गुळगुळीत बॅटर तयार होतं. संपूर्ण बॅटर असं चाळून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता इतकी पातळ ठेवायची आहे. आणि शेवटी फक्त अर्धा ते पाव चमचा ह्याच्यामध्ये बारीक दाणे उरलेले आहेत. आता याला बाजूला करूया आणि ह्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी आणि बॅटर चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. आता पुन्हा आपल्याला झाकण लावायचं आहे आणि आत्ता मीठ आपल्याला मिक्स करायचं नाही. ह्याला बारा ते तेरा तास पुन्हा झाकून ठेवायचं आहे किंवा एक दिवस झाकून ठेवलं तरी चालेल. आता ह्या पिठाला मी पूर्ण रात्रभर भिजत ठेवलेलं आहे किंवा बारा तास भिजत ठेवलं तरी चालेल, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, किंवा संपूर्ण एक दिवस भिजत ठेवलं तरी चालेल. आता आपण पाहू शकता पीठ बुडाला राहिलेलं आहे आणि वर वर पाणी राहिलेलं आहे. आता हे पाणी संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे एका मोठ्याशा भांड्यामध्ये. पाणी वेगळं करून काढून टाकायचं आहे आणि जोपर्यंत पीठ येत नाही तोपर्यंत आपल्याला शक्य असेल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ सुद्धा आपल्याला एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये मी हे तांदळाचं पीठ काढून घेत आहे. तांदळाचं पीठ का काढायचं आहे, कारण की आपल्याला ह्याच भांड्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे. जितक्या प्रमाणामध्ये पीठ आहे तितक्या प्रमाणामध्येच पाणी घ्यायचं आहे, म्हणून तांदळाचं पीठ असं मोजून घ्यायचं आहे एखाद्या भांड्याने, म्हणजे माप एकदम परफेक्ट निघालं पाण्याचं की तुमच्या खारुड्या अजिबात चुकणार नाही. शंभर टक्के मस्त खुसखुशीत आणि चौपट फुलणाऱ्या खारुड्या तयार होतात. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता इथे पीठ शिजवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगतो. तुम्हाला पीठ शिजवण्यासाठी जाड बुडाचं भांडं पाहिजे, पातळ बुडाचं भांडं घ्यायचं नाही. पातळ बुडाचं भांडं घेतलात तर पीठ खालतून चिटकणार किंवा जळणार, मग त्याचा रंगसुद्धा वेगळा होऊ शकतो आणि चवसुद्धा चांगली येणार नाही. तांदळाचा तुम्हाला चकल्या एकदम पांढऱ्या शुभ्र आणि चौपट फुलण्यासाठी तुम्हाला जाड बुडाचं भांडंच पाहिजे किंवा नॉनस्टिक पॅन घेतला तरी चालेल, ते सुद्धा तुम्हाला जाड बुडाचंच घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला अगोदर पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाण्याचं माप तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि तुम्ही वाटलंच तर याच्यामध्ये काळे तीळ सुद्धा वापरू शकता किंवा जिरे सुद्धा वापरू शकता, सफेद तीळ सुद्धा वापरू शकता. पण काळे तीळ आणि जिरे वापरल्याने पाण्याचा रंग वेगळा होईल, म्हणजे खारुड्या तुमच्या पांढऱ्या शुभ्र होणार नाही. म्हणून मी इथे पांढरे तीळ किंवा काळे तीळ किंवा जिरे वापरत नाही. चांगल्या प्रकारे मीठ या पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही याच्यामध्ये पापड खार सुद्धा वापरू शकता. तुम्हाला जास्त प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत पाहिजे आणि चौपट फुलणाऱ्या या खारुड्या पाहिजे तर, पण मी सजेस्ट करेन पापड खार वापरू नका. मी तुम्हाला जी प्रोसेस दाखवलेली आहे तांदूळ भिजवण्याची, त्या प्रोसेसने केला तर चौपट नाही पाच पटीने या खारुड्या फुलतील. आता चांगल्या प्रकारे पाण्याला गरम होऊ देऊ आणि छानशी उकळी येऊ देऊ.
तर आपण पाहू शकता पाण्याला छानशी उकळी येत आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. गॅसला शेवटपर्यंत मंद आचेवर ठेवायचा आहे, त्यापेक्षा फास्ट करू नका. आता एक धार लावायची आहे या तांदळाच्या बॅटरची आणि आपल्याला असं बेलणं घ्यायचं आहे आणि त्याला एकजीव करत जायचं आहे, गाठ्या पडायला नाही पाहिजेत. असं एकजीव करत गेलं की याला घट्टपणा येतो आणि गाठ्यासुद्धा पडत नाही. कमीत कमी सहा ते सात मिनिटांपर्यंत ह्याच्यामध्ये सतत असं बेलणं चालवत राहायचं आहे किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही पळी घेऊ शकता, पण बेलण्याने केलं की गाठी पडत नाही किंवा मॅशर वापरू शकता. आणि चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता पिठाला घट्टपणा आलेला आहे. त्यासाठी मी मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरने मॅश करत आहे. मॅश करत करत तुम्ही ह्याच्यामध्ये पीठ ढवळून घेत जावा, म्हणजे पीठ एकदम गुळगुळीत तयार झालं की खारुड्या शोऱ्यामधून चांगल्या प्रकारे बाहेर पडतात. अगोदर बेलण्याने आपल्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. थोडासा घट्टपणा आला की मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. नंतर उलथणं घ्यायचं आहे, मग बुडापासून ह्याला चांगल्या प्रकारे खाली वर करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, बुडाला चिटकणार नाही. ही प्रोसेस आपल्याला सतत करत राहायची आहे. आणि पाहू शकता चांगल्या ह्याला घट्टपणा आलेला आहे. असा घट्टपणा येईपर्यंत आपल्याला उलथण्याने असं ढवळून घ्यायचं आहे, बुडाला चिटकू द्यायचं नाही. जाड बुडाचं तुम्ही भांडं घेतला तरच ह्याला खालती जास्त प्रमाणामध्ये चिटकत नाही आणि चिटकलं तरी ह्याचा रंग वेगळा होत नाही, म्हणजे करपत नाही. आणि पाहू शकता मंडळी व्हिडिओमध्ये एकदम गुळगुळीत असं हे पीठ तयार झालेलं आहे, अजिबात ह्याच्यामध्ये गाठी पडलेला नाही. आता काय करायचं, गॅसला मंदच ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे, पाच मिनिटापर्यंत पीठ शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. खालती चिटकू द्यायचं नाही. तुम्ही झाकून ठेवलात तरी ह्याला दोन दोन मिनिटांनी ढवळून घेत जावा. जास्त प्रमाणामध्ये खालती चिटकायला नाही पाहिजे. पाण्यामध्ये उकळी येताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्ही तेल वापरला वर्षभर खारुड्या टिकल्या तरी त्याच्यामधून आंबट वास येईल किंवा त्याला बुरशी लागू शकते, म्हणून तेल अजिबात वापरायचं नाही. आणि पुन्हा आपल्याला झाकण लावायचं आहे, पाच मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं पुन्हा झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि आता मात्र गॅस बंद करायचा आहे. पुन्हा एकदा ह्याला ढवळून घ्यायचं आहे. कितीही तुम्ही जाड बुडाचा पॅन वापरला तर थोडंसं खालतून चिटकतंच, पाहू शकता खालतून थोडंसं चिटकलेलं आहे. ह्याला खरडून घ्यायचं नाही. चांगलं गुळगुळीत पीठ झालेलं आहे आणि चेक करायचं आहे पीठ चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे की नाही. पंधरा ते वीस मिनिटापर्यंत मी सुरुवातीपासून ह्याला शिजवलेलं आहे आणि पाहू शकता ह्याला मस्त अशी बाइंडिंग येत आहे. अशी मस्त छान बॉल्स यायला पाहिजे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. तुमचं पीठ परफेक्ट शिजल्यावरच या खारुड्या सुकल्यानंतर तुटणार नाहीत. आता ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि थंड पडू द्यायचं नाही, ही सुद्धा एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता झाकण उघडूया आणि आत्ताही गरमच आहे आणि ह्या शोर्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल नाही लावायचं बरं का. आणि गरम गरमच पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदम दाबून दाबून भरा, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा राहायला नाही पाहिजे. हवा राहिली की शोर्यामधून खारुड्या चांगल्या प्रकारे पडत नाहीत, मध्ये मध्ये तुटणार.
म्हणून एकदम दाबून दाबून भरायचं आहे. आणि पुन्हा याला आपल्याला झाकण लावायचं आहे. अजिबात ह्याची वाफ आपल्याला जाऊ द्यायची नाही, गरमच राहायला पाहिजे पीठ. थंड पडलं की खारुड्या तुटणार. असं प्लास्टिक पसरून घ्यायचं आहे आणि शोर्या भरपूर गरम असल्यावर असं रुमाल घ्या, एखादी नॅपकिन घ्या आणि मग तुम्हाला जितक्या आकाराच्या ह्या चकल्या बनवायच्या आहेत किंवा खारुड्या बनवायच्या आहेत त्या आकाराच्या आपल्याला आरामात खारुड्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि शोर्यामधून ह्या चकल्या बाहेर पडताना पाहू शकता अजिबात तुटत नाही, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे आपलं शिजलं गेलेलं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे पीठ शिजणार तितक्याच खारुड्या एकदम पांढऱ्या शुभ्रही बनणार आणि शोर्यामधून चांगल्या प्रकारे बाहेर सुद्धा पडणार. आणि गरम गरमच तुम्हाला या शोर्यामधून खारुड्या काढून घ्यायच्या आहेत. जरा सुद्धा थंड पडलं तर तुम्ही पुन्हा गॅसवर टोप ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगली दमदमीत वाफ द्यायची आहे. मगच ह्या खारुड्या अशा एकदम अलगदपणे शोर्यामधून बाहेर पडतात. अशाच पद्धतीने सर्व खारुड्या मी तयार करून घेतो. तर घरीच पंख्याखाली तीन दिवस चांगल्या प्रकारे वाळल्या सुद्धा जातात. तर ह्या तांदळाच्या चकल्याला मी दोन ते तीन दिवस पंख्याखालीच घरीच मी सुकवून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही एक ते दीड दिवसामध्ये ह्याला चांगल्या प्रकारे सुकवून घेऊ शकता. पाहू शकता मस्त कडकडीत सुकलेले आहे. जितके चांगल्या प्रकारे हे खारवडे सुकणार म्हणजेच की ह्या चकल्या सुकणार तितकेच दुपटीने तिपटीने फुलणार. चला तर मंडळी, आता मी ह्याला तळून सुद्धा दाखवतो. आता ह्या तांदळाच्या चकल्या म्हणजेच की हे खारवडे तळताना तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, कडकडीत गरम करून घ्या, हलकासा धूर निघायला पाहिजे. मग गॅस थोडासा स्लो करायचा किंवा मध्यम आचेवर करायचा आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यावरच चकल्या चांगल्या प्रकारे तळल्या जाणार, नाहीतर ह्याला तेल पकडणार. आता एक एक करून जितकं तुमच्या पॅनमध्ये बसतात तितक्या ह्या चकल्या सोडायच्या आहेत. पाहू शकता लगेच बुडबुडे आलेले आहेत आणि वर तेलामध्ये तरंगू लागल्या आहेत. चार ते पाच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसला आता एकदम स्लो करायचा आहे आणि उलटून पालटून फक्त चार ते पाच सेकंदापर्यंत तळून घ्यायचं बरं का. जास्त वेळ ह्याला तळायचं नाही, नाहीतर याचा रंग पांढरा शुभ्र होणार नाही, लाल होणार. एकदम झटपट असे खारवडे तयार झालेले आहेत. पाहू शकता पांढऱ्या शुभ्र. अशाच पद्धतीने सर्व खारवडे मी तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. दोन वाटी रेशनिंगचे तांदूळ स्टेप बाय स्टेप भिजवून जवळपास साठ ते सत्तर असे खारवडे तयार झालेले आहेत, म्हणजेच की तांदळाचे चकली. एकदा बनवा, वर्षभर खा, अजिबात बुरशी नाही लागणार आणि सुकल्यानंतर अजिबात तुटणार नाही. इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. ज्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे हुबेहूब त्याच पद्धतीने केलात तर इतके कुरकुरीत होतात. पाहू शकता मस्त असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि माझ्या पद्धतीने बनवलात तर प्लीज माझ्या चॅनलवर कमेंट करा कशी वाटली ही रेसिपी. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.